नमस्कार, Deshdoot संवाद कट्ट्यात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत आणि आपल्या संवाद कट्ट्यात आज इथं आलेले आहेत नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम.
नमस्कार.
पण आज आपला आपल्याला त्यांच्याशी विभागीय आयुक्त म्हणून बोलायचं नाहीये, तर नुकतीच त्यांच्याकडे नाशिकच्या सिंहस्थ प्राधिकरणाची जबाबदारी आली आहे. ते अध्यक्ष म्हणून अं, सरकारनं त्यांना नियुक्त केलं आहे. अं, सिंहस्थ कुंभ आपल्याकडे पुढील वर्षापासून सुरू होत आहे आणि या कुंभमेळ्याची संपूर्ण जबाबदारी प्राधिकरण या नात्यानं त्यांच्याकडे आली आहे. महाराष्ट्र राज्य शासन आपल्या परीने ह्या सगळ्या गोष्टी करतच आहे, परंतु सिंहस्थाला उशीर होतोय काय कामांना अशी जी चर्चा होती त्याला पूर्णविराम या प्राधिकरणामुळे मिळाला. आपल्या सर्वांना कल्पना असेल की सर नाशिक महापालिकेचे आयुक्त असतानाही त्यांच्या काळात गेला कुंभमेळा झाला होता, म्हणून त्यांच्याकडे खास ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. सरांनी Jalgaon महापालिकेत काम केलेलं आहे, नाशिक महापालिकेत केले आहे, कृषी आयुक्त म्हणून होते, परदेशातही वेगवेगळ्या भूमिका त्यांनी बजावल्या आहेत, केंद्र शासनामध्ये त्यांनी आरोग्य खात्यात आणि रेल्वे खात्यात काम केलेले आहे. अशा पद्धतीनं अतिशय भरगच्च असा अनुभव प्रशासकीय त्यांना आहे. विशेषतः मॅन मॅनेजमेंट किंवा क्राऊड मॅनेजमेंट हा त्यांच्या कारकिर्दीचा विशेष ठरलेला आहे. आज आपण त्यांच्याशी सिंहस्थ प्राधिकरण या याचे अध्यक्ष या नात्याने चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला नाशिककरांना असं अपेक्षित आहे का, एक तर प्राधिकरण म्हणजे काय, कारण आजपर्यंत अशा प्रकारची काही व्यवस्था नव्हती आणि नाशिक महापालिका हीच पालक संस्था म्हणून काम करते. गेल्या सिंहस्थात आपण त्याचा अनुभव घेतलाय, तर ही वेगळी संस्था का निर्माण झाली आणि त्याचा एक उद्देश काय?
थोडक्यात पार्श्वभूमी असं आहे की मागच्या कुंभमेळ्यात आणि त्याच्यापूर्वीच्या पण कुंभमेळ्यात नाशिक महानगरपालिका ही प्रमुख जरी संस्था असली तरी एकमेव संस्था नसायची. एक मागच्या कुंभमेळ्यामध्ये साधारणतः पन्नास टक्के निधी महापालिकेमार्फत खर्च झाला, उर्वरित बाकी वीस एकवीस यंत्रणांमार्फत झाला. आणि त्यावेळेसही तत्कालीन विभागीय आयुक्त हे एक प्रकारे संनियंत्रण करण्याच्या भूमिकेत होते. पण मागच्या परिस्थितीत आणि सध्याच्या परिस्थितीत खूप बदल झाला आहे. प्रयागराजचा महाकुंभ एक वेगळ्या उंचीवर यावेळेस गेला आणि आम्ही तिथे जाऊन अभ्यास केला तर एक खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांनी एक पॉवर प्रशासकीय आणि वित्तीय अधिकार असलेले प्राधिकरण त्या ठिकाणी दोन हजार सतराच्या कायद्याद्वारे केलेलं आहे. आणि प्रयागराजचा दुसरा अनुभव असा आहे की त्या ठिकाणी भारतामध्येच आता खूप मोठ्या प्रमाणावरती धार्मिक पर्यटन आणि अशा पद्धतीच्या जे काही मेळावे असतात त्या ठिकाणी लोकांचा ओघ वाढला आहे. या पार्श्वभूमीवर आपल्या दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थामध्ये त्र्यंबकेश्वर आणि नाशिकमध्ये खूप गर्दी होणार आणि त्याची तयारी आपण त्यांच्यापासून जे काही चांगले धडे आहेत ते घेऊन करावं असा एक विचार सरकारच्या मनात आला होता. आणि त्या पार्श्वभूमीवरती जे जे अधिकार शासनाच्या लेव्हलचे प्रयागराजच्या धर्तीवर खाली डेलिगेट करता येईल नाशिकच्या लेव्हलला, जेणेकरून डिसिजन मेकिंग क्विक होईल. याच्यामध्ये एक वीस पंचवीस यंत्रणा काम करतात. महानगरपालिका, पोलीस हे मोठ्या यंत्रणा आहेत. त्याशिवाय मग बऱ्याचशा पी डब्ल्यू डी, जलसंपदा आणि मग काही काही यंत्रणा त्यांच्याकडे पण छोटी मोठी कामं असतात.
आरोग्य.
उदाहरणार्थ पुरातत्व विभाग आहे किंवा मग पर्यटन विभाग आहे, माहिती विभाग आहे. त्या सर्वांचं एक चांगल्या पद्धतीने समन्वय करण्यासाठी अगदी मुख्य सचिव मुख्यमंत्र्यांपर्यंत जाण्याची गरज न पडावी, फटाफट डिसिजन्स व्हावेत म्हणून त्या लेव्हलला एक कोऑर्डिनेशन संनियंत्रण करण्यासाठी सर्व प्रमुख विभागांच्या अधिकाऱ्यांच्या सदस्यत्व असणारी ती एक प्राधिकरण तयार करण्यात आलेलं आहे आणि प्रयागराजच्या धर्तीवरच ते काम करेल
एकूण कार्यकक्षा कशी असणार? म्हणजे आता तुम्ही वित्तीय अधिकारांबद्दल एक बोललो आणि असं नाशिककरांना असं वाटतंय का एकूण सिंहस्थाच्या तयारीला आपल्याकडे उशीर झालाय, तर ते कितपत खरं आहे आणि प्राधिकरणाने त्याला कितपत गती येणार
प्रशासकीय. ठीक आहे. एक मी स्पष्टपणे स्पष्ट करू इच्छितो की तयारी प्राधिकरणामुळे थांबलेली कधीच नव्हती. प्लॅनिंग फेज जो असतो, जे नियोजनाची जो फेज असतो तो पडद्यामागेच असतो, ते बंद खोलीतच होत असतं, टेबलवर होत असतं आणि ते भरपूर प्रमाणामध्ये मागच्या सहा सात महिन्यात झालेलं आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती चार हजार कोटीपेक्षा जास्त रकमेची सिंहस्थाशी संबंधित कामांच्या निविदा प्रसिद्ध झाल्या आहेत. आणखी दोन हजार कोटीच्या निविदा पाईपलाईनमध्ये आहेत. आता त्याच्यामध्ये महत्वाचे जे कामं असतात ज्याला दोन वर्षापेक्षा जास्त कालावधी अपेक्षित आहे किंवा अठरा महिने कालावधी अपेक्षित आहे, ह्या त्या सर्व निविदा आपल्या प्रसिद्ध झाल्या आहेत, जेणेकरून आपण हे साधारणतः एप्रिल मे किंवा जास्तीत जास्त जून दोन हजार सत्तावीस पर्यंत संपवू शकू.
झालं?
प्राधिकरण ही सोबत झालेली एक प्रक्रिया आहे, एक संस्था अस्तित्वात आली आहे, ती आता ह्यांचं संनियंत्रण आपल्याकडे घेईल. काम कधी थांबलेलं नव्हतं. आता बरीचशी कामं अशी असतात की जी त्या त्या वेळेसच करावी लागणार आहे. उदाहरणार्थ सार्वजनिक तात्पुरती स्वच्छतागृह उभारणे असतील किंवा मग त्यावेळेस स्वच्छतेच्या एजन्सीज आणि आपले मनुष्यबळ घेऊन स्वच्छता करणे असतील. काही कामं मिड टर्म असतील, उदाहरणार्थ काही डागडुजीचे कामं असतात किंवा मग साधुग्राम बांधकाम असतं ते. तर ते आपण काय केलंय की पूर्ण ही जे काही आराखडा असतो त्याच्यामध्ये जे ज्याला दोन वर्ष लागणारी कामं आहे त्याला आम्ही पुश केलं पुढे.
ओके.
आता ते रस्त्याची कामं सुरू होतील, एस टी पीचं जे काम आहे मोठं नाशिकचं ते सुरू होईल, सी सी टी व्हीचं खोदकाम सुरू होईल. ही सगळी आपण आता एक त्या एक दोन महिन्यामध्ये प्रत्यक्ष ग्राउंडवरती बघू शकतो.
सर, गेल्या वेळेस म्हणजे आपण इथं चार्ज घेतला तेव्हाही आणि मागच्या वेळेस एक तर आउटर रिंग रोड हा एक मोठा भाग आपण सिंहस्थामध्ये धरण्याचा प्रयत्न होता. मागचा रिंग रोड जो आउटर रिंग रोड होता त्याची काही कामं पेंडिंग होती, ती यावेळेस आपण धरून आणखी एखादं काही प्रस्तावित आहे का?
बर, नाशिक शहराचा वाढता विस्तार पाहता केवळ एकच रिंग रोड नाही तर कदाचित एकापेक्षा जास्त रिंग रोड आपल्याला गरज पडतील. तूर्त स्टेट हायवे थर्टी सेवन, राज्य महामार्ग सदोतीस हा असा तुकड्या तुकड्याने नाशिकच्या भोवती असा फिरतो. तो अस्तित्वातला आहे पण छोटा आहे खूप, तर त्याचं बळकटीकरण, रुंदीकरण, त्याचं निविदा पण प्रसिद्ध झाली आहे, तर ते होईल. आणि त्याच्यामुळे जी जड वाहतूक आहे त्यांना शहरात न येता थेट Dhule, पुणे, मुंबई या बाहेरच्या बाहेर आपल्याला काढता येईल.
बाहेर बाहेर
त्याच्यामुळे रिंग रोडचा तो एक जो भाग आहे तो आपला मार्गी लागलाय आता. दुसरा विषय असा आहे की जो शहराच्या अगदी बाउंड्री पासून जाणारा, म्हणजे जिथे शहर संपतं आणि शिवार सुरू होतं त्या ठिकाणचा पण आराखडा तयार केलेला आहे.
लगेचच सुरू
त्याचे काही अलाइनमेंटचे फायनल टप्प्यात माझ्या माहितीनुसार इश्यूज आहेत, तर तो पण एक आपण त्याच्यानंतर घेण्याच्या विचारात आहोत. कदाचित तो पूर्ण होणार नाही, पण आपल्याला जे ट्रॅफिक डेव्हिएशनसाठी जे सत्तावीसला आवश्यकता आहे त्याची आपली तयारी झाली आहे.
ते होईल
पण जो दुसरा आहे तो थांबलाय असं म्हणत नाही, तो आपण शहराच्या कुंभमेळ्यापेक्षा शहराच्या भविष्याचा एक विकासाचा मार्ग म्हणून समजूया.
विचार
याशिवाय N M R D A चं डेव्हलपमेंट प्लॅन आता बनण्यात येईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला शहरासाठी जी रस्त्यांची ग्रीड असते ती आपल्याला टाकावी लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात एक तिसरी संधी आहे की तिसरा, कारण एक चार चार पाच पाच किलोमीटर अंतरावरती जर एक एक अशी रिंग बनत गेली तर शहराचा जो विस्तार आहे तो व्यवस्थित होतो आणि एका ठिकाणी असा हा सुनियोजित होतो.
त्या सुनियोजित पद्धत.
त्याच्यामुळे आपल्याला तो पण एक तिसरा ऑप्शन आहे की त्याच्यात टीपी स्कीम किंवा तत्सम काहीतरी वापरतो. त्याच्यामुळे एक मार्गी लागलाय, बाकीचे मार्गी लागतील.
सर, नाशिकचं एक म्हणजे नाशिककरांना दिलासा म्हणता येईल किंवा यंत्रणेलाही की नाशिकला रेल्वे, रस्ता आणि हवाई वाहतुकीची सुविधा आहे. मागच्या सिंहस्थात आपण ओढा इथं काही तिकडून येणारे लोक तिथं थांबवायचे किंवा हा जो काही प्रयत्न होता आणि ओढ्याला जंक्शन ठेवायचं आणि ओढ्यापासून नाशिकपर्यंत काही व्यवस्था करायची, यावेळेस ते नियोजन कसं असणार की यावेळेस आपल्याकडे ऍडिशनल हवाई वाहतुकीचा एक पर्याय आपल्याकडे मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाला.
हो
तर या तिन्ही यंत्रणांचं समन्वय आणि त्यातल्या डेव्हलपमेंट असं प्रस्तावित काय?
हो तर रेल्वे विभागासोबत बऱ्याच बैठका झाल्या आहेत. नाशिक रोडवरतीच फक्त ताण येऊ नये म्हणून ओढा, कसबे सुकेणे, देवळाली अशी एक जवळची तीन चार स्थानकं तिथे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती बेसिक सुविधा देणे, त्या ठिकाणी होल्डिंग एरिया तयार करणे, तिथून बस वाहतूक मोठ्या प्रमाणावरती शटल्स संबंधित घाटापर्यंत जाणे आणि त्या त्या स्टेशनपर्यंत स्पेशल ट्रेन्स, विशेष रेल्वे गाड्या सोडणे. प्रयागमध्ये यावेळेस खूप सोडण्यात आल्या होत्या. तशा पद्धतीचं नियोजन रेल्वे विभागामार्फत सुरू आहे. त्याच्यामध्ये आमची पी डब्ल्यू डी आणि एस टी महामंडळ या दोन विभागामार्फत आम्हाला ते पुढचं लूप पूर्ण, म्हणजे रेल्वेने लोक उतरले की मग तिथून त्यांना बसेस प्रोव्हाइड करणे आणि त्याच्यासाठी मग तिथे बस स्टॉप आणि होल्डिंग एरिया तयार करणे, ते काम आम्ही राज्य शासनामार्फत प्लॅनिंगमध्ये आहे आणि ह्या सर्वच स्टेशनचा आम्ही निश्चित वापर करणार आहोत.
आणि हवाई वाहतुकीचं आपण काय
हवाई वाहतुकीमध्ये सध्याची जी कॅपॅसिटी आहे आपल्या नाशिक विमानतळाची ओझरच्या, ती तीनशे पॅसेंजर प्रति तास इतकी आहे आणि त्याला जास्त कसं वाढवता येईल तर एक अशी चर्चा आहे की त्याचं इंटरनल रिअलाइनमेंट केल्यानंतर ती सहाशे सातशे आठशे पर्यंत जाऊ शकते. आणि त्याच्यानंतर प्रयागमध्ये त्याच्या बाहेर एक तात्पुरत्या स्वरूपामध्ये एक जर्मन हँगर सारखी सुविधा करून एक ॲडिशनल मॅन माणसांना हँडल करण्याची सुविधा, त्या सर्व पर्याय उपलब्ध आहे.
हेलिपॅड
आणि याशिवाय एक ॲडिशनल गरज वाटली तर ॲडिशनल टर्मिनल, पण हा विषय थोडासा राज्य शासन आणि भारत सरकार यांच्या स्तरावरती चर्चेमध्ये आहे.
यात आपण शिर्डीलाही आपल्याशी जोडून घेऊ पाहतोय की शिर्डी एअरपोर्टला म्हणजे आपल्यापासून साधारणतः तास दीड तासाचंच अंतर आहे, म्हणजे सिंहस्थात त्याचाही काही आपल्याला उपयोग
शिर्डीला निश्चित सिंहस्थाच्या पूर्ण प्लॅनिंगचा भाग आहे. आपण जर प्राधिकरणाची रचना बघितलं, अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी त्याच्यात सदस्य आहे, कारण शिर्डी आणि शिंगणापूरला इथचा खूप मोठा क्राऊड जाईल आणि ज्यांना नाशिकच्या विमानतळाचं तिकीट मिळणार नाही कदाचित ते शिर्डीला उतरून तिकडून येतील, कदाचित संभाजीनगरवरून येतील.
घेतले शिर्डीला.
त्याच्यामुळे नाशिक ते शिर्डी कनेक्टिव्हिटी इम्प्रूव्ह करणे रोडची आणि शिर्डी एअरपोर्ट ते शिर्डी आणि समृद्धी मार्गे पुन्हा नाशिक असा तो पूर्ण लूप आपण यावेळेसच्या नियोजनामध्ये घेतलेला आहे.
एक असं कळतंय की आपण आता घाटांचं काम सुरू केलेलं आहे मोठ्या प्रमाणावर नाशिकमध्ये आणि फक्त रामकुंडावर गर्दी करण्यापेक्षा आपण वेगवेगळे घाट गेल्या वेळेसही बांधले, तर यावेळेस नियोजनातच वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आले का त्या त्या घाटातच त्यांना जाऊन एक गर्दीचं नियोजन करण्यासंदर्भात, तर त्याच्या संदर्भात काही अंतिम निर्णय झाला आहे की
त्याचा तात्पुरता प्लॅन तयार केलेला आहे. एकतर अस्तित्वातले मागच्या वेळेस बनवलेले सर्व घाट, त्याच्या आधीचे म्हणजे रामकुंड तर आहेच, आणि याशिवाय आणखी कुठं करता येईल याचा पण एक प्राथमिक सर्वे.
असं काही आहे का की जसं प्रयागराजमध्ये काही आखाड्यांना वेगवेगळ्या घाटांवर आपण परवानगी दिली, तसं काही इथल्या आखाड्यांबद्दल होईल का की त्यांचा आग्रह हा शक्यतो रामकुंड असतो
हम्म. नाही, आखाड्यांसाठी तसं होणार नाही, कारण प्रयागराजमध्ये काय आहे, असे तुटक तुटक घाट नाही आहे, अशी सलग नदी आहे आणि त्या सलग नदीच्या काठी पूर्ण त्यांचं साधुग्राम जे काय असेल त्याला कुंभमेळा क्षेत्र म्हणतात ते ते आहे दहा हजार हेक्टरवरती.
सलग
आपल्या इथे तशी परिस्थिती नाही. साधू महंतांचा आग्रह आहे आणि तो आम्हाला आम्ही मान्य आम्हालाही मान्य आहे की सर्वांनाच रामकुंडावरती तीन दिवसांसाठी यायचं आहे. अमृत स्नान ज्या दिवशी आहेत त्या तर त्या दिवशी त्यांनी जी मिरवणूक आहे ती प्राथम्याने साधू महंतांची त्या ठिकाणी जाणार, ती संपल्यानंतर बाकीच्यांना ओपन करणार आणि याशिवाय बाकीचे जे घाट आहे ते पूर्ण दिवस सर्वांना ओपन राहणार, अशा पद्धतीचे नियोजन आहे.
अमृतसर हो
आणि आपण एक आवर्जून लक्षात घेऊ शकतो, साधू महंताच्या उपस्थितीत आणि पुरोहित संघांनी माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ज्या तारखा घोषित केल्या तीन अमृत स्नानाशिवाय बाकीचे जे काही पवित्र दिवस आहेत पर्व स्नानासाठी त्यांनी घोषणा केली आहे.
पर्व काळ पर्व काळ
त्याच्यामुळे हे तीन दिवस सोडले तर बाकी सर्व दिवस भाविकांना त्या त्या विशेषतः पर्व स्नानाच्या दिवशी डायरेक्ट आम्हाला अप्रोच देता येईल.
असं आपल्याला करता येईल का प्राधिकरण की या या ही जे अमृत पर्व आहे त्या व्यतिरिक्त जे ज्या तारखा आपण जाहीर केल्या त्याच्यावर थोडंसं जास्त प्रसिद्धी दिली गेली की लोकांनी त्या दिवशी गर्दी न करता वेगवेगळ्या काळात आलं तर आपल्याला क्राऊड मॅनेजमेंट सोपं जाईल.
हम्म. हो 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 बिलकुल आवश्यक आहे, ते तसंच करावं लागणार आहे. कारण आपल्याकडे जो एरियाचा प्रॉब्लेम आहे, इतका छोटं क्षेत्र आहे रामकुंड आणि कुशावर्त, त्या ठिकाणी एका दिवशी सर्वांना सुविधा उपलब्ध करून देणं हे अशक्य आहे. त्याच्यामुळेच आपण ह्या सर्व तारखांची चांगली प्रसिद्धी करू आणि लोकांना आवाहन करू की तुम्ही या दिवशी या.
आव्हान.
आणि
आणि सर, कुशावर्ताचा आपण उल्लेख केला, कुशावर्तामध्ये आता जे काही तिथल्या स्थानिक मंडळींचं जे वाद आहे तर ते त्याच्यावर काही तोडगा आपण काढतो आहोत की काही त्यात बदल होणार आहे कसं
कुशावर्तामध्ये स्थानिक एक चर्चा झाली होती, माननीय मंत्री महोदयांसोबत आम्ही व्हिजिट केली होती. त्यावेळेस साधू महंतांनी असा विषय उपस्थित केला की ते इतकं छोटं आहे की तिथे गैरसोय होते आणि ते म्हणजे रामकुंड तरी त्यातल्या त्यात मोठा आहे पण कुशावर्त फारच छोटा आहे. त्यांनीच एक कल्पना दिली की त्या ठिकाणी आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही ठराविक लोक जाऊ आणि देवतांना घेऊन जाऊ आणि बाकीच्यांसाठी आम्हाला त्र्यंबकमध्ये जी नदी आहे प्रयाग तीर्थापर्यंत तिथपर्यंत आम्हाला सुविधा उपलब्ध करून द्या, बाकी गर्दी आम्ही तिकडे जाऊ.
करू
तर तो सल्ला सूचना त्यांच्याकडून आलेली आहे, त्याच्यात बऱ्याच लोकांनी सहमती दिलेली आहे. पण मला वाटते हा सर्वसंमतीने घेण्याचा मोठा निर्णय आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावर चर्चा करून तो निर्णय अंतिम करू.
घ्यायचं तर याचबरोबर एक म्हणजे सिंहस्थाशी संबंधित म्हणता येईल किंवा दुसरा पण त्र्यंबकच्या कचरा डेपोचा एक मोठा विषय तिथं चर्चेत केला का शहराच्या बाहेर जावा किंवा त्याची काही व्यवस्था या याच्यात आपण करतो
एक त्यांचं घन कचरा व्यवस्थापनाचा वेगळा प्रोजेक्ट त्यांचा सुरू आहे, त्याच्यामुळे तो पण आपल्याला टॅकल करावा लागेल आणि तो दूर न्यावा लागेल.
हा करावं लागेल कारण येस, सरांनी आपल्याला साधारणतः प्राधिकरणाची माहिती दिली आहे. मला आपल्याला सांगायला आवडेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या महिन्यातच ते नाशिकला येऊन गेले आणि सिंहस्थाबद्दल त्यांनी सर्व नाशिककरांना निश्चिंत केलेलं आहे की सगळं काही होणार, व्यवस्थित होणार, त्यामुळे त्यांनी दिलासा दिलेला आहे. आणि गेडम सरांच्या रूपानं त्यांनी आपल्याला आश्वस्त केलं आहे की हे सगळं व्यवस्थित होणार. सर, तुम्ही कसं बघता, शासन तुमच्या किती पाठीशी आहे आणि आपण हे कुठपर्यंत सगळी तयारी आपली पूर्ण होईल आणि लोकांना आश्वस्त करू शकू?
असं नाही नाही शासन असं माझ्या एकट्याच्या पाठीशी असं म्हणणं चुकीचं आहे. शासन आमच्या पूर्ण टीम, हा पूर्ण डिपार्टमेंट, व्यवस्था, नागरिक सर्वांच्याच पाठीशी आहे.
प्राधिक व्यवस्थेच्या
आणि साधू महंत पुरोहित संघ आणि येणारे भाविक आणि नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचे नागरिक ह्यांना केंद्रस्थानी ठेवून आम्ही सर्व यंत्रणा हे सगळं त्याचा अंमलबजावणी करू. थोडक्यात सांगायचं झालं तर तीन प्रमुख टार्गेट असं शासनाने ठरवले आहेत. एक म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षितता आणि स्वच्छता, म्हणजे कुठलीही वाईट घटना होऊ नये अशा पद्धतीचं आपण करणं पाहिजे. नंबर दोन, हे करत असताना समोरच्या व्यक्तीची आध्यात्मिक, सांस्कृतिक एक पर्यटनाची जी अनुभूती आहे ती एक अत्युच्च दर्जाची असायला पाहिजे, हा एक आहे. आणि तिसरं एक महत्त्वाचं आपल्याला आहे की त्र्यंबक आणि नाशिक परिसरामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि शिर्डी वगैरे परिसरामध्ये एक त्या भागाच्या अर्थव्यवस्थेला त्यावेळेसची आणि कायमस्वरूपी अशी चालना कशी देता येईल, असं एक साधारणतः या गाईडलाईन्सवरती आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो.